नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओमध्ये पाहू शकता मी इथे एक कपडा घेतला आहे. हा एकदम छोटा कपडा आहे पहा. या कपड्यापासून आज आपण मोबाईल पाऊच बनवूया. आता त्याचं मी मेजरमेंट सांगते बघा किती आहे ते. आणि सिंगल कपडा घेतला आहे मी, म्हणजे तो कपडा डबलसुद्धा नाही आहे. 20 इंच हा असा कपडा आहे बघू शकता. आणि हा असा 5.5 इंच आहे. 20 बाय 5.5 इंच असा कपडा आहे. म्हणजे मी एक लेहंगाच शिवला होता, त्याच्यामधनं हा थोडासा कपडा उरला होता, त्याच कपड्यापासून इथं आज आपण मोबाईल पाऊच बनवूया. याच कपड्याचा सेम मी अस्तरसुद्धा कट करून घेतला होता. आणि मी सेंटरमध्ये माझ्याकडे एक गोणी होती सॉफ्टमध्ये, जास्त पण हार्ड नव्हती, म्हणजे राईस बॅग म्हणू शकता तुम्ही त्याला, ती होती, ती सेंटरमध्ये घातली आहे. म्हणजे थोडा कडकपणा येण्यासाठी तुम्ही कॅनव्हाचा सुद्धा वापर करू शकता. आता ते शिलाई मशीनवरती कसं शिवून घ्यायचं बघा. सेंटरमध्ये आपला जो मेन फॅब्रिक आहे तो ठेवायचा, वरून असा अस्तर ठेवायचा आणि खाली आपण राईस गोणी घेतली आहे ती ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि वरच्या एका साईडला, कुठल्याही एका साईडला तुम्ही थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा. आता मी शिलाई मशीनवरती दाखवते. आता इथं तिन्ही भाग सेम घ्यायचे बघा, म्हणजे आपण राईस बॅग, मेन फॅब्रिक आणि आपलं अस्तर हे तिन्ही भाग सेम ठेवून घ्यायचे आणि मग शिलाई मारून घ्यायची. एका बाजूला ओपन ठेवायचं, कारण तिथून आपण हा भाग पूर्ण परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर ड्रेस शिवत असाल त्यापासून एवढा कपडा सहज उरू शकतो बघा, त्यापासून सुद्धा असं मोबाईल पाऊच बनवू शकता. आता इथं मी एका साईडला ओपन जागा ठेवली आहे आणि तीन बाजूंना शिलाई मारून घेतली आहे. आता इथं असं फोल्ड करून राऊंड शेप करून घ्यायचा. तुम्ही एक इंच किंवा अर्धा इंच असं आतमध्ये घेऊन सुद्धा मेजरमेंटप्रमाणे सुद्धा करू शकता. बघू शकता इथं. आता तिथं सुद्धा शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपण राऊंड शेप दिलाय तिथं.
तुम्ही इथं डबल शिलाईसुद्धा घालून घेऊ शकता. आता हे शिवलेलं पूर्ण बघा, एका साईडनं आपण जागा सोडला आहे तिथं त्या बाजूनं परतून घ्यायचं. तुम्ही चेक करून बघू शकता राऊंड शेप व्यवस्थित आलाय का नाही. यानंतर चारी बाजूला छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, आणि त्यामधून ते परतून घ्यायचं. अशामुळे आपली राईस बॅग असते ती आतमध्ये जाते, अस्तर वरती येतो बघा. म्हणजे राईस बॅग किंवा कॅनव्हास तुम्ही घातला तरी अजिबात वरच्या बाजूला दिसत नाही. हे अशा प्रकारे परतून घेतला तर बॅग आतून सुद्धा पूर्णपणे फिनिशिंग येते. आता इथं मी परतून घेतले आहे, पाहू शकता. तुम्ही यावरती इस्त्री करून घेऊ शकता. पूर्ण असे कोपरे वगैरे छान परतून घ्यायचे बघा, आणि त्यावरती मग एक टॉप शिलाई पूर्ण मारून घ्यायची. तुम्ही इस्त्री करून सुद्धा टॉप शिलाई मारू शकता. आता इथं मी 20 बाय 5.5 चा असा एक भाग तयार करून घेतला आहे. सेम असाच अजून एक भाग तयार करून घेतला होता मी. म्हणजे इथं मी एकाच मेजरमेंटप्रमाणे दोन प्रकारच्या बॅग बघून बनवू शकता तुम्ही, ते दाखवणार आहे. तुम्ही साईडला बघू शकता, तो पण कपडा सेम घेतला आहे मी, 20 बाय 5.5 इंच. एका कपड्यावरती डिझाईन आहे, एक कपडा प्लेन आहे. सेम त्याची पण प्रोसेस. आतमध्ये मी राईस बॅग घातली आहे, अस्तर आणि वरून कपडा. आता हा अगोदर आम्ही कसा परतला आहे सेम तो सुद्धा मी परतून घेतला आहे. व्हिडिओ खूप लॉंग होतो म्हणून मी फक्त इथं एक कपडा कसा परतायचा वगैरे ते दाखवले आहे. त्याचप्रमाणे मी दुसरा कपडा सुद्धा परतून घेतलेला आहे. आता इथं एक भाग घेऊन मोबाईल पाऊच कसं बनवायचं ते बघूया अगोदर, नंतर दुसरा जो आपण कपडा तयार केला आहे त्याचा बॅग तयार करून घेऊया. आता इथं एका साईडला आपण ओपन ठेवलं होतं तिथं असं शिलाई मारून घ्यायची. एक मोबाईल पाऊच आणि एक मिनी पाऊच म्हणू शकता तुम्ही, ते तयार करणार आहोत. आता इथं मी शिलाई मारून घेतली आहे. आता हे कसं फोल्ड करायचं ते बघा. वरच्या साईडला राऊंड ठेवला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्या खालच्या साईडनं माप घ्यायचं, हे असं फोल्ड करणार आहोत असं या प्रकारे.
बघू शकता तुम्ही. आता मी इथं एका भागाचं फक्त मेजरमेंट सांगते तुम्हाला, म्हणजे आता आपण अगोदर शिवल्यानंतर समजतं की किती भाग आपला वरच्या साईडला होतो आणि खालच्या साईडला आपण किती ठेवायचं ते आपण शिवल्यानंतर मेजरमेंट पण लागत नाही, शिवल्यानंतर सहज समजून येतंय. पण इथं मी तुम्हाला समजावं म्हणून एकदा सांगते बघा किती आलंय ते. हे असं फोल्ड मी एक 7 इंचवरती फोल्ड करून घेतलं होतं. फोल्ड केलेला भाग 7 इंच बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि हे वरच्या साईडला असं फोल्ड करायचं, साईडनं शिलाई मारून घ्यायचं. आता व्यवस्थित ठेवून घ्यायचं. तुम्ही पण इथं इस्त्री करू शकता बघा. दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आता डबल शिलाई मारून घ्यायची बघा दोन्ही साईडला. म्हणजे मी इथं आमच्या जवळ एक त्यांचा ड्रेस शिवला होता लेहंगा, त्याच्यापासून एवढा कपडा उरला होता बघा. छान डिझाईन पण होती, त्या डिझाईनपासून मोबाईल पाऊच बनवलं. बघू शकता डिझाईन पण छान आहे. इथं मी डबल शिलाई मारलेली आहे दोन्ही साईडला. इथं आपलं मोबाईल पाऊच तयार आहे. वरच्या साईडला बटन लावून घेणार आहे. आता त्याला बटन लावण्यासाठी सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा वरच्या साईडचा आणि मग बटन लावून घ्यायचं. तुमचा मोबाईल आराम यामध्ये मावू शकतो बघा. आता इथं बटन लावण्यासाठी बघा हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि सेंटर काढून घ्यायचं त्याचा, आणि तिथं बटन लावू शकता तुम्ही. तुमच्याकडे वेलक्रो असेल तर वेलक्रो लावा, नाही तर बटनसुद्धा लावू शकता. आता इथं मोबाईल पाऊच शिवून झालेला आहे, साईडला ठेवूया. आता मिनी पर्स कशी बनवायची, मिनी पाऊच म्हणू शकता किंवा पर्स म्हणू शकता, ती कशी बनवायची ते बघा. आता आपण सेम तसा भाग तयार करून घेतला आहे, तो घ्यायचा, त्यालासुद्धा एका साईडनं फोल्ड करून शिवून घ्यायचं. सेम 20 बाय 5.5 इंचचा सेम मी कपडा असा शिवून घेतलेला आहे. आता इथं एका साईडला फोल्ड करून शिलाईसुद्धा मारलेली आहे आणि वरच्या साईडला राऊंड शेपमध्ये आकार दिलेला आहे. आणि या कपड्याची पूर्ण उंची एकदा सांगते बघा, म्हणजे तयार कपडा केलेला आहे त्याचा 18 इंच पूर्ण उंची आहे कपड्याची. वरून 2 इंच वरती खून करून घेतली आहे आणि असं खालच्या साईडला 7.5 इंच वरती एक मार्क करून घ्यायचा.
बघू शकता तुम्ही. आता ते या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं, एकदम सोपी आहे बघा. हे आतून फोल्ड करायचं आणि हे असं परत फोल्ड करायचं बघा. हे भाग दोन्ही सेम आले पाहिजे, हे या प्रकारे. आणि साईडनं फक्त आता त्याला शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडनं. वरच्या साईडचं आपण टॉप शिलाई अगोदर मारून घेतली आहे, त्यामुळे दोन्ही साईडला आणि खालच्या साईडला फक्त शिलाई मारून घ्यायची. या मिनी पर्समध्ये आतमध्ये दोन पॉकेट तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. दोन्ही साईडला डबल शिलाई घालून घ्यायची आणि खालच्या साईडला सुद्धा एक शिलाई मारून घ्यायची किंवा तुम्ही डबल मारून घेऊ शकता. तयार आहे मिनी पर्स, मिनी पाऊच म्हणू शकता किंवा पर्स म्हणू शकता. आता त्याला सुद्धा बटन लावून घ्यायचं आहे. हे असं फोल्ड करून बघू शकता तुम्ही, दोन पॉकेट तयार झालेत आतमध्ये. त्यामध्ये तुमचे कार्ड्स वगैरे पैसे ठेवू शकता तुम्ही. आता याचा सेंटर पॉईंट सुद्धा असं काढून घ्यायचं बघा आणि तिथं मग बटन लावून घ्यायचं. तुमच्याकडे मोठी बॅग असते त्यामध्येही मिनी पर्स तुम्ही ठेवू शकता. आता दोन्ही बॅगांना पण मी बटन्स लावून घेते. तुमच्याकडे जर वेलक्रो असेल तर तुम्ही याचा तिथं पण वापर करू शकता. मोबाईल पाऊचला पण सेम असं सेंटर पॉईंट काढून बटन लावून घेते. दोन्ही बॅगांना बटन लावून घेते आणि दाखवते बघा. आता इथं मी बटनसुद्धा लावून घेतलेलं आहे. माझ्याकडे छोटं बटन होतं तेच लावून घेतलं आहे. दोन पॉकेट तयार झालेत बघू शकता. मग तुमचे कार्ड्स वगैरे यामध्ये ठेवू शकता आणि मोठी बॅग असते त्याच्यामध्ये तुम्ही ही बॅग मिनी पर्स ठेवू शकता बघा. कमी वेळात मैत्रिणींनो मी दोन पर्स दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, कारण मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत त्या व्हिडिओची नोटिफिकेशन जाते. आता इथं मी या मोबाईल पाऊचला सुद्धा बटन्स लावून घेतले आहेत, एकच बटन लावून घेतले आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे, कारण एवढीशी डिझाईन होती, मला त्या डिझाईनचा वापर करायचा होता, काहीतरी बनवायचं होतं, त्यासाठी मग इथं मी मोबाईल पाऊच बनवला आहे.
कमी वेळात मैत्रिणींनो मी दोन बॅगा म्हणजे पर्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लीज व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. या दोन्हीमधली तुम्हाला कुठली पर्स आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. आणि हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर शिवणकामची आवड असेल तर किंवा अशी बॅग शिवायची आवड असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन असे बरेच व्हिडिओ मी अपलोड केले आहेत, ते सुद्धा पाहू शकता. मिनी पर्स, पाऊच किंवा बॅगचे प्रकार मी असे भरपूर अपलोड केले आहेत, ते सुद्धा बघा. Thank you.